स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावाला. सर्व पॅकिंग झालेली आहे. चला आता गाडीचा वेळ झालाय, निघूया. आज आम्ही घरून लवकर निघालो होतो आणि वेळेवर स्टेशनला पोहोचलो आणि गाडीही वेळेवर निघाली. प्रवास करता करता सायंकाळची वेळ होत आली, तरीही अजून गावच आलं नव्हतं. गाडीत बसून बसून कंटाळा आला होता, म्हणून मग आम्ही एक बिस्किटचा पुडा काढला आणि बिस्किट खाल्लं. घरून येताना एखादा बिस्किटचा पुडा मी सोबत ठेवतच असते. बिस्किट खाऊन होईपर्यंत गावही आलं, गाडी थांबली आणि आम्ही खाली उतरलो. स्टेशनला उतरल्यानंतर इथे आम्ही एका दुकानावर थांबलो आणि इथे आम्हाला काही बिस्किट आणि खाऊचे पुडे घ्यायचे होते माझ्या मुलासाठी. माझा मुलगा आम्हाला स्टेशनवरच भेटायला येणार होता. मुलं जर हॉस्टेलवर राहत असतील तर मुलांच्या खाण्याची खूपच गैरसोय होत असते. घरच्यासारखा मुलांना नाश्ता भेटत नाही, त्यामुळे मुलांना काही ना काही खायला आपलं घरून घेऊन द्यावं लागतं. यावेळेस येताना मी घरून काही बनवून आणलं नव्हतं, त्यामुळे त्याला बिस्किट आणि काही खाऊचे पुडे घेऊन दिले. आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो तेवढ्यात माझा मुलगाही आला. मी जेव्हा माझ्या आईच्या घरी येत असते तेव्हा तोही आईच्या घरी येतो आणि तसंही तो आठवड्यातून एक दिवस दोन दिवस येत असतो सुट्टी असल्यावर आईच्या घरी. पण ह्यावेळेस त्याला सुट्टी नव्हती, त्यामुळे तो म्हटला मी स्टेशनवरच तुम्हाला भेटायला येईल. मुलांना भेटून झालं आणि तेवढ्यात त्याचा मित्र आला त्याला घ्यायला आणि मग तो पुन्हा हॉस्टेलवर गेला. स्टेशनपासून बरंच लांब आहे त्याचं हॉस्टेल, त्यामुळे आम्हालाही सायंकाळच्या वेळेला भेटायला जाता नाही आलं. तसं त्याने आम्हाला फोनवर सांगितलं होतं की तुम्ही येऊ नका, तुम्ही जर आले तर तिकडनं गाड्या लागत नाहीत लवकर, खूप उशीर होतो घरी जाण्यासाठी. त्यानंतर आम्हालाही पटकन रिक्षा भेटली आणि आम्हीही घराकडे निघालो. घरी येताना मुलांना काहीतरी खाऊ घ्यावं म्हटलं तर मुलांसाठी मी आज घेतले काही फ्रूट्स. घरी पोचल्यानंतर इथे माझा छोटा भाचा रस्त्यातच होता, वाट पाहत होता. माझे वडील ओट्यावर बसले होते आणि लाईट गेलेली होती. हाय आवी, अरे वा, चल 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 मध्ये चल. लाईट गेली. आम्ही घरी आल्यानंतर फ्रेश झालो, तोपर्यंत लाईटही आली. लाईट आल्यानंतर मी घरून आणलेल्या केळी होत्या आपल्या झाडाच्या, तर त्या दाखवल्या सर्वांना, तर सर्वजण खूप खुश झाले.
चिप्स बनवायचे त्याची उद्या. ते बी ते मी पिकायला ठेवले ते बघू पिकले कसे.
तू काय तुझे
पिकायला ठेवले ते.
बाबा एक हजार नाही नरम
तुम्हाला ठेवलं का नाही? ठेवले ना बाई, लय मोठे निघले. मला ओझ्यासाठी आणले नाही, नाही तर एवढे मोठे आणले असते.
आम्हाला पूर्ण टोपला भरून आहे.
दोन दोन निघले. दोन दोन घड होते.
का बरं?
मावळ्या केळी बाय तुम्ही कशा आणल्या?
अरे हे पाय ना.
केवढी केळी बाय, पोटच भरायचं काम आहे त्याची. एक खाली केळी बघ. माझ्या घरची बघ, पाय ना केवढी झाडाची, माझ्या झाड लावले मी केळीचं. हम्म हा.
बाबू, एवढ्या केळी त्या. बापो.
चहा वगैरे घेतल्यानंतर माझ्या काकांचा फोन आला नाशिकवरून. तर माझी आजी बघा किती छान बोलते, तिला ऐकायला येत नाही जास्त, तरीसुद्धा ती फोनवर कोणी बोलत असेल तर ती व्यवस्थित ऐकून घेते आणि व्यवस्थित बोलते.
अरे पोरीसाठी.
हो. मी म्या काय म्हणलं, ऐक ना, म्या काय म्हणलं, भगवानाने लेक पोरीला घेऊन यावं की मा मायला चलणं नाही होत. हो. लेकरीला तिची माय नाही का संगत?
आमचं फोनवर बोलणं होईपर्यंत माझ्या वहिनींचा स्वयंपाक झाला आणि इकडे हे जेवायला बसलेले आहेत. तर बघूया आज काय काय बनवलेलं आहे वहिनींनी स्वयंपाक. तर आज पाहुण्यांसाठी स्पेशल जेवण आहे चिकन बिर्याणी, बकऱ्याचं मटण, बकऱ्याची वजडी, वजडीची सुकी भाजी, बाजरीच्या भाकरी आणि पोळ्या. तिकडे जेवण चालू आहे. तिकडे आमची नमू दीदी ताट सर्व करते, कारण की आम्हाला ताटाचे फोटो काढायचे आहेत आणि एक शॉर्ट रेसिपी करायची आहे. शॉर्ट रेसिपी नाही म्हणता येणार, फक्त शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे, रेसिपी काही केली नाही. तर चला आता व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तर इथे माझ्या भाचीने खूप छान ताट सर्व केलेलं होतं, त्यामुळे अगोदर आम्ही ताटाची फोटोशूट केली, व्हिडिओ शूटिंग केली, त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर इथे तुम्ही बघत असाल आईच्या डोळ्याला काळा चष्मा आहे, कारण आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळेच मी आज आईला भेटायला आलेले आहे. तर अशा पद्धतीने आजच्या जेवणाचा बेत खूपच छान झणझणीत होता. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय बाय.